ही पूर्णपणे आपण ज्याला सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक म्हणतो तशा प्रकारची बाग आहे. याच्यामध्ये सॉइललेस गार्डन म्हणू आपण ती पण आहे, म्हणजे याच्यामध्ये मातीचा वापर केलेला नाही आहे. सध्या माझ्या बागेमध्ये म्हणलं तर पालेभाज्यांमध्ये म्हणलं तर पालक आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे. फळभाज्या म्हणलं तर दोडका आहे, भोपळा आहे, काकडी आहे, वांगी आहेत, टोमॅटो आहेत, मिरच्या आहे. आणि आत्ताचा हा सीझन बघता मी गाजर, मुळा, बटाटा हे पण लावलेलं आहे आणि आलं आहे, हळद आहे, सुरण आहे, अशा भरपूर भाज्या आहेत. आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा औषध या कोणत्याही झाडाला मी आत्ता मारलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये माती नाही आहे तर काय, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 70 ते 75% पालापाचोळ्यापासून केलेलं खत आहे. जो सुका पालापाचोळा रस्त्यावरती पडतो. आता माझ्या बाबतीत म्हणलं तर माझ्या सोसायटीमध्ये 2-3 मोठे वृक्ष आहेत की ज्याची पानगळ वर्षातून 3दा होते. ती सगळी पानं मी घरी गोळा करून आणते. त्याचं साधारण 3 ते 4 महिन्यात छान कंपोस्ट तयार होतं आणि त्या कंपोस्टमध्येच ओल्या कचऱ्याचं, जो घरामधला आपला स्वयंपाकघरातलं खरकटं म्हणा किंवा भाजीपाल्यांची देठं, फळांची सालं, हे अशा प्रकारचा जो ओला कचरा आहे त्याचंसुद्धा खत तयार करते. तर हे खताचं जे प्रमाण आहे ते जवळजवळ 70-75% आणि उरलेल्या ह्याच्यामध्ये गांडूळ खत आणि शेणखत असं मिक्स केलेलं आहे. तर मी जे पहिलं रोप लावलं ते काकडीचं लावलं, तर तेव्हा जे आम्ही सगळे आमचं सगळं कुटुंबच त्याच्यामध्ये त्यावेळेला खरं सांगायचं तर इन्व्हॉल्व झालं होतं की हा काहीतरी प्रयोग आपल्या घरामध्ये पहिलाच होतो आहे आणि त्यात भाजी लावली, त्याची फुलं नॉर्मली येतात, भाजीची एक्साइटमेंट थोडीशी वेगळीच होती. तेव्हा झाडाला पहिली काकडी आली तेव्हा मला आठवतं की आम्ही सगळ्यांनी ती काकडी तोडून देवाच्या समोर त्याचा नैवेद्य दाखवून अगदी ठरवून एक एक फोड <laughs> प्रत्येकाने खाल्लेली होतं. खूप कौतुक होतं त्याचा, आनंद होता तो एक. खर्च वाचतो हे एक ॲडव्हान्टेज आहे, पण ते थोडंसं सेकंडरी आहे मी म्हणेन. त्याच्यापेक्षा मला जो विषमुक्त भाजीपाला मिळतो आहे आणि या सगळ्यातून आम्हाला जो सगळा कुटुंबियांना आनंद मिळतो आहे तो त्याच्यापेक्षा जास्ती महत्त्वाचा आहे असं मी म्हणेन.
पाणी खूप कमी लागतं, कारण मातीमध्ये काय कसं होतं की मातीमध्ये पाणी घातलं की ते गच्च धरून ठेवते ती माती, की त्याच्यातून पटकन मोकळी आतमध्ये भुसभुशीत नसतं, मोकळं नसतं, त्यामुळे मातीमध्ये पाणी जास्ती लागतं. त्याच्यापेक्षा कंपोस्टमध्ये मातीपेक्षा मला जवळजवळ 50% पाणी कमी लागत असेल. म्हणजे समज मातीची बाग असेल तर रोज पाणी घालावं लागत असेल, तर मला निदान एक दिवसांनी, कधी कधी 2 दिवसांनी पाणी घातलं तरी चालतं. ते एका नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं आहे. जसं माझं गार्डनिंग आहे तसं माझं रनिंग आहे. गार्डनिंग जसं मी 10 वर्षापूर्वी सुरू केलं तसं रनिंग मी साधारण 4 वर्षापूर्वी सुरू केलं.